लॉबी होईल म्हणे, चक्क पब्लिकच लॉबी झाली. बक्याडॉन आणि विदर्भ तळ किंग महाराजने आज वाठार मैदानात एक नंबर केला आणि पब्लिक चकित झाली. विशेष म्हणजे बक्याडॉन जो गाडी ओढत होता तो आज पाहायला मिळालेलं. काय गाडी ओढली राव, आणि त्याचमुळे एक नंबर झाला. सेमीमध्ये तर अशी आतीतटीची लढत पुन्हा म्हणजे एकदा बक्याडॉननी जिंकली आणि ती एकदम म्हणजे बघायला बी एकदम लोकांचे काळजाचे ठोकेवर झाले होते. तेच जणू काही पहिले दिवस दिसायला लागले आज असं वाटायला लागलं होतं. आणि आज जे मंडळी त्याला जो पैरा देत नव्हते त्या भावांना आज दिल्लीत दूर नाही त्याने ते दाखवून दिलं. आता तेच लोक परत थोड्याच दिवसात त्याला फोन करायला सुरुवात करणार आहे, कारण मागचे दोन मैदानं आपण छकडीतली टॉपची बैल त्याच्याबरोबर बघितली, तो म्हणजे एक मुरुमचा सुंदर आणि दुसरा कारुंडेचा चिक्या. पण आज बक्या डॉन बरोबर विदर्भमधला बैल होता आणि गेली तो महिनाभर पळून त्याला गुलाल मिळत नव्हता, थोडासा सुट्टी चुकायची आणि तो अपयशी ठरायचा, कारण त्याला तळाला एवढा तडाखा आहे काय सांगावं, तो म्हणजे सुसूनच देत नाही दुसऱ्या बैलांना. पण भाई शेवटी बक्या डॉन आहे, त्याने बरोबर त्याला वडीत नेला. खतरनाक जोड जमली होती तळाला. महाराज आणि निकालात बक्या डॉन असं एक समीकरण बघायला भेटलं. याचं श्रेय सर्व वैभव मामा आणि बबलू चाचा, प्रशांत ड्रायव्हर आणि महाराजची जी सुट्टी केली ते भाऊ निखिल यादव यांचं खूप खूप अभिनंदन आहे. मंडळी, ही गाडी जेव्हा भी पळल तेव्हा ही गोलात राहील हे फिक्सच आहे, कारण ही नर्मादीची जोड आहे. बक्या डॉननं परत एकदा एक नवीन बैलाला गुलाल मिळवून दिला आहे आणि त्याची ती परंपराच आहे. हे फक्त बक्या डॉनच करू शकतो, कारण टॉपला घेऊन कोण पण पळल, कोण पण गुलाल घेईल, पण नवीन बैलाला जो म्हणजे जरी तो तिकडं किंग आहे शंकरपटात, पण इथं इथं हा पूर्ण गणितच वेगळं आहे. सकाळी खूप लोक म्हणत होती की गाडी लॉबी होणार, कारण गाडीचं कारण बी तसंच होतं. महाराजची गाडी दोनदा लॉबी झाली, त्याचा अंदाज लोक लावत होते, पण सर्व या गाडीनं जोडीनं चकित करून टाकले. सेमीमध्ये महाराज बक्याचं कौतुक केलं पाहिजे आणि महाराज खरंच तळकिंग आहे. मध्यापर्यंत गाडी काय जोरात ओढत होती त्याने, तळाला दुसऱ्या बैलाला आराम देतो, याला खरंच नरबादी गाडी म्हणायला पाहिजे. मंडळी, खरंच दुखापतीनंतर बक्या डॉनचे हे दिवस पाहून खूप आनंद झाला. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलंच होतं की भाऊ आता ट्रेलर झाला, हा पिक्चर नाही, सुपरहिट रोज सिरियल चालणार, जिथं जाईल तिथं आपल्याला गुलाल दिसणार, त्याचा हा पहिला भाग झाला. तर मंडळी, तुम्हाला बक्या डॉन महाराज आजचा पळ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. बक्या डॉनला पुढील शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.